नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचाराचा धडाका सुरू. उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख आणि माजी नगरसेविकेचा शिवसेनेत प्रवेश आणि तेरा वर्षाच्या मुलीचे आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर टाकणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केली अटक. आज उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी सकाळपासून शनिवारी गाठीभेटीद्वारे प्रचाराचा धडाका सुरू केला. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई मित्रपक्षांचे कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो प्रवासी नोकरी आणि व्यवसायानिमित्त रेल्वेतून प्रवास करत असतात. फलाट क्रमांक एक इथे शनिवारी सकाळी साडेसहा वाजता नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसमवेत संवाद साधला आणि आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय येथील विस्तारित रेल्वे स्थानक, वाढती गर्दी आणि रेल्वे अपघात, पादचारी पूल अशा विविध प्रश्नांवर यावेळेला म्हस्के यांनी प्रवाशांशी चर्चा केली. जनहिताचा वारसा असलेल्या आणि देशाभिमानाचे बाळकडू पाजणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ठाण्यातील सेवा संघाला नरेश म्हस्के यांनी भेट देऊन अनेक ज्येष्ठ स्वयंसेवकांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद स्वीकारले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात देशात तर गेल्या दोन वर्षात राज्यात महायुतीनं केलेल्या विकास कामांबाबत त्यावेळेला मनमोकळ्या गप्पा मारल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीत राम मंदिर उभं राहिल्याबद्दल सर्वांनी आनंद व्यक्त केला. मासुंद तलाव येथील मारोतराव शिंदे तरण तलावाशेजारी असलेल्या उद्यानात मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांशी सद्य परिस्थितीतील विविध विषयांवर नरेश म्हस्के यांनी गप्पा मारल्या आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. जांभळी नाका येथील भाजी मार्केटमध्ये जाऊन भाजी विक्रेते आणि ग्राहक यांच्याशीही त्यांनी संवाद साधला. कल्याण लोकसभेत उबाठा गटाला पुन्हा एकदा झटका लागलाय. उबाठा गटाचे कल्याण ग्रामीणमधील उपजिल्हा प्रमुख प्रकाश म्हात्रे आणि माजी नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे आठवडाभरात उबाठा गटाला कल्याण डोंबिवलीत दुसरा मोठा झटका बसलाय. यापूर्वी उबाठा गटाचे शहर प्रमुख विवेक खामकर, महिला जिल्हा संघटक कविता गावण यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दोनच दिवसापूर्वी शिवसेनेत प्रवेश केला होता. उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश म्हात्रे, माजी नगरसेविका प्रेमा म्हात्रे हे उबाठा गटात सक्रिय होते. त्यांच्यासह केशव पाटील, शाखा प्रमुख परेश पाटील, उमेश सुर्वे, अशोक पाटील, विजय पाटील आणि अन्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आपल्याला विश्वासात घेतलं गेलं नाही आणि आपला भ्रमनिरास झाल्याची खंत यावेळेला प्रकाश म्हात्रे यांनी व्यक्त केली. तसंच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गेल्या दहा वर्षात कल्याण लोकसभेची विकासाची गंगा आणली असून आपण आता विकासापासून अलिप्त राहू शकत नाही. शिवसेनेत चाळीस वर्ष काम करूनही मला मातोश्रीवर कुणी ओळखत नाही. बाळासाहेब हयात होते तोपर्यंत आमची श्रद्धा होती, पण आता आमची मातोश्री ठाणेच आहे, अशी भावना यावेळेला प्रकाश म्हात्रे यांनी व्यक्त केली. तर हा सर्वांना उबाठा गटात मिळालेली वागणूक सगळ्यांना कारणीभूत असून दुसरीकडे राज्य सरकार आणि शिवसेना यांचं काम उत्तम सुरू आहे. विकास हाच आमचा अजेंडा आहे, त्यामुळे एका विश्वासानं लोक शिवसेनेत येत असल्याची प्रतिक्रिया यावेळेला मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. यावेळेला कल्याण डोंबिवली जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, डोंबिवलीचे उपजिल्हाप्रमुख राजेश कदम उपस्थित होते.
शिवसेनेमध्ये काय नेमक्या अ, ज्या अडचणी आहेत त्या तुम्हाला उबाठामध्ये यायच्या?
अडचणी अनेक आहेत. ज्या विश्वासाने आम्ही तिकडे होतो की आमचं म्हणणं कुठंतरी ऐकून घेतलं जाईल, सगळ्यांचाच तो भ्रमनिरास झालेला आहे. आणि तसे शिंदेसाहेब असोत किंवा खासदार श्रीकांत शिंदे साहेब असोत, अनेक वर्ष शिंदेसाहेबांबरोबर आम्ही कामं केलेली आहेत. शिंदेसाहेबांनी आवाज द्या द्यायचा, आदेश द्यायचा आणि त्याचं आम्ही पालन क करायचं.
निकेश निकेश.
मागील दोन निवडणुका आम्ही सगळ्यांनी खासदार साहेबांसाठी काम केलेले सगळे कार्यकर्ते आहोत. त्यांच्या कार्याची जाण दे माहिती संपूर्ण आम्हाला आहे. आणि आमच्या त्या परिसरात खरं सांगायचं तर विकासाची गंगा या मागील दहा वर्षात कोणी आणली असेल ती श्रीकांत शिंदे साहेबांनीच आणलेली असेल. आणि म्हणून मग अशा विकासाच्या मा मार्गाने त्या भागाला आमच्या नेणाऱ्यांचा मार्गा भागाचा विकास करणारे खासदार त्यांच्यापासून जास्त दिवस आम्ही अलिप्त राहू शकत नाही आणि राहू राहू इच्छित नाही. त्यामुळे आज शिंदेसाहेबांच्या आदेशाप्रमाणे आज ते सांगतील ते काम आम्ही त्या भागात करू. खासदार साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत. फक्त रेकॉर्ड ब्रेक किती किती मतांनी येतील एवढाच फक्त प्रश्न उरलेला आहे. त्यांनी जो आदेश द्यावा खासदार साहेबांनी ते सगळे मिळून आम्ही ते कामं त्यांच्यासोबत करायला तयार आहोत.
मिर्झापूर बिहार इथे राहणाऱ्या वीस वर्षीय रोहित कुमार यानं वर्तकनगर परिसरात राहणाऱ्या शालेय शिक्षण घेणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीशी सोशल मीडियावर मैत्री केली. नंतर तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे काही आक्षेपार्ह फोटो काढून घेतले. नंतर तिला तो सतत त्रास देत होता, त्यामुळे तिनं त्याच्याशी बोलण्यास टाळाटाळ केली. त्याचाच राग येऊन रोहित कुमार या मुलानं तिचे व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल करत तिचे नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींना पाठवले. त्या गोष्टीला घाबरून त्या मुलीनं आपल्या मोठ्या बहिणीला ही गोष्ट सांगितली. त्याप्रमाणे तिच्या मोठ्या बहिणीनं वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये रोहित कुमार विरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेत पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार जावळे, वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मल्हार कोकर इतर कर्म अधिकारी कर्मचाऱ्यांनी मिळून तांत्रिक तपास करून अहोरात्र परिश्रम करून आरोपीचा ठावठिकाणा शोधून काढला आणि देहरादून उत्तराखंड येथील रायवाला पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला अटक केली. या आरोपीकडे चौकशी केली असता तो अशाच प्रकारे स्वतःची ओळख लपवून इतर मुलींसोबत सोशल मीडिया साईटवरून ओळख करून त्यांच्याशी मैत्री करून विश्वास संपादन करून त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ बनवून नंतर त्या मुलींना बोलण्यास टाळाटाळ केल्यानंतर त्यांचे हे व्हिडिओ त्यांच्या नातेवाईक मित्रमैत्रिणींना मोबाईलवर पाठवत असल्याचं निष्पन्न झालंय. या आरोपीला अशा प्रकारे मुलींना त्रास देण्याची विकृती असल्याचं स्पष्ट झालंय. त्याच्या अकाउंटवरून तो बऱ्याच मुलींना अशा प्रकारे त्रास देत असल्याचं उघडकीस आलंय. अशा प्रकारच्या बिनओळखीच्या कुठल्याही व्यक्तीशी मुलींनी संपर्क करू नये. विशेष करून लहान मुलींनी या गोष्टी टाळायला हव्यात. त्यांना तशी समज नसते. कोणीही अनोळख्या व्यक्तीनं फ्रेंड रिक्वेस्ट टाकली तरी त्याला रिस्पॉन्स देऊ नये. त्यांच्या सोशल मीडियावरील भूलथापांना बळी पडू नये असं आवाहन पोलीस उपायुक्तांनी केलं आहे. ज्या गुंडांना गेल्या अडीच वर्षात राजाश्रय देण्यात आला होता त्या गुंडांनीच शिवसेनेच्या रॅलीत टोळीयुद्ध घडवलं. हे गुंड कुणाचेच नसतात. आज ते एकमेकांच्या अंगावर गेले, उद्या ते तुमच्या अंगावर आले तर नवल वाटायला नको, अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. भरण्यात जात असताना त्यांच्या रॅलीत सहभागी गुंडांमध्ये टोळीयुद्ध झाले. या संदर्भात आव्हाड यांनी एक पोस्ट करून टीका टाकली आहे. आपण जे पेरतो तेच उगवत असतं. शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार आपला अर्ज भरायला जात असताना ज्या गुंडांना गेली अडीच वर्ष राजाश्रय दिला होता त्या गुंडांच्या टोळ्यांमध्ये भर रस्त्यात उघडपणे मारामारी झाली. स्वतः मुख्यमंत्री ज्या पक्षाचे प्रमुख आहेत ते ज्या शहरात राहतात त्याच शहरात त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची मिरवणुकीत टोळीयुद्ध होणार असेल तर हे महाराष्ट्रासाठी लज्जास्पद आहे. पूर्ण महाराष्ट्रात ठाण्याची लाज गेली. माझी खात्री आहे पोलीस त्यांच्यावर कुठलीही कारवाई करणार नाहीत. एखादा गुन्हा असलेल्यांना तडीपार करण्याची ऑर्डर काढणाऱ्या पोलिसांचं मला कौतुक वाटतं. ज्या दोन गुंड टोळ्यांमध्ये टोळीयुद्ध झालं त्या टोळ्यांचे म्होरके हे कित्येक खुनाच्या गुन्ह्यांमध्ये आरोपी आहेत. मात्र त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही. जणू काही ते प्रशासनाचे जावई आहेत. म्हणूनच आपण कुणाला जवळ ठेवतो आणि कुणाला मोठं करतो याचं भान प्रत्येक राजकीय पक्षानं ठेवायला हवं. आज ते एकमेकांच्या अंगावर गेलेत कारण ते कुणाचेच नसतात. उद्या ते तुमच्या अंगावर आले तर नवल वाटायला नको, असं आपल्या त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे. एखाद्यानं इच्छा व्यक्त करणं गुन्हा आहे का? मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यात नाराजी कार्यकर्त्यांमध्ये होती, ती हळूहळू कमी केली आहे. नाराजी पूर्णपणे दूर केली जाईल. मोदी यांच्यासाठी अठ्ठेचाळीस जागा आमच्यासाठी प्रतिष्ठेच्या आहेत, असं भाजपा नेते आणि माजी मंत्री गणेश नाईक यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांबरोबर भेट झाली, हस्तांदोलन झालं आणि चांगलं काम करण्याचं निश्चित झालंय.
ठाणे लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवी मुंबईत नाराजी नाट्य दिसून आलं. संजीव नाईक यांना उमेदवारी द्यावी यावरून अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले होते. मीरा भाईंदर आणि ठाण्यातही हे लोन आल्याचं दिसून आलं. परंतु ठाण्यातील पदाधिकाऱ्यांची तात्काळ समजूत काढण्यात आली. परंतु नवी मुंबईतील पदाधिकारी नाराज असल्याचं दिसून आलं. त्यामुळे म्हस्के यांचा अर्ज भरण्यासाठी नाईक कुटुंब येतील का असा सवाल या निमित्तानं उपस्थित झाला होता. परंतु रात्री उशिरा त्यांची नाराजी वरिष्ठांनी दूर केल्याचं दिसून आलं. त्यानंतर गणेश नाईक, संजीव नाईक, सागर नाईक आणि संदीप नाईक इत्यादींनी हजेरी लावली होती. यावेळेला गणेश नाईक यांनी मोदींसाठी काम करायचं असल्याचं स्पष्ट केलंय.
इच्छा व्यक्त करणे हा गुन्हा आहे का? बरोबर आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याकरता एकूण महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची भूमिका आम्ही घेतलेली असल्या कारणानं नाराजी होती कार्यकर्त्यांमध्ये, ती आस्ते आस्ते आम्ही काढत आणली आहे. थोड्या वेळामध्ये ती नाराजी पूर्ण दूर होऊन जाईल.
नक्कीच सगळे मिळून कामाला लागतील ठाणे, कारण अ, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रतिष्ठित असा गड मानला जातो.
हे बघा, प्रति हे बघा, मोदीजींच्या करता आम्हाला प्रत्येक पंचेचाळीस अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा प्रतिष्ठेच्या आहेत, ऐकला का? तर ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्याला जबाबदारी, ती कार्यकर्त्याची जबाबदारी पूर्ण करणार आहेत आणि मोदीजींच्या करता सगळे महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागतील हा विश्वास आम्ही व्यक्त करतो. चला, मुख्यमंत्री आता भेटले.
संजू नायकांना तिकीट न दिल्यामुळे हा नाराजी समोर आली होती, त्यामुळे
अरे आली, हे ती आली होती, ही गोष्ट खरं आहे, तुम्ही ते नव्या काल बघितलं, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर बनवण्याकरता आपल्याला सर्व गोष्टीला दाबून धरायला लागेल आणि आपल्याला योग्य पद्धतीने काम करायला लागेल. ओके,
मुख्यमंत्र्यांची आपली भेट झाली, आपली चर्चा झाली का? काय काय विषयावरती?
मुख्यमंत्र्यांची आमची भेट झाली, हा आस्था आंदोलन झालं आणि चांगलं काम करायचं ठरलं. चला चला चला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिराची उभारणी केली, कलम तीनशे सत्तर हटवलं. मागील दहा वर्ष एकही सुट्टी न घेता पंतप्रधान मोदी यांनी काम केलेल्यांचा जन्म राष्ट्रनीतीसाठी झालाय. मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यास जनता आतुर झाली आहे. मोदीजी यांना हरवणं सोपं नाही तर केवळ अशक्य आहे, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. आईचं दुःख बाजूला ठेवत देशसेवा करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी कुठे आणि दुसऱ्या बाजूला आईचा पदर पकडून राजकारण करणारा राहुल गांधी कुठे, हा फरक जनतेला ओळखता येईल अशी टीका त्यांनी यावेळेला केली. ठाण्यातील टेंभीनाका येथील आनंदाश्रममध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी खासदार संजय निरुपम आणि काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शुक्रवारी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळेला मुख्यमंत्र्यांनी संजय निरुपम आणि काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की संजय निरुपम यांचा शिवसेनेत येण्यानं काँग्रेस रिकामी झाली आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा शिवसेनेला नक्कीच होईल. त्यासोबतच आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा पक्षात सन्मान राखला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे. त्यादृष्टीनं इतकी वर्ष सत्तेत असणाऱ्यांनी या शहराचा विकास करायला हवा होता. मात्र दुर्दैवानं त्यांनी मुंबईकरांचा विचार केला नाही, त्यांनी फक्त स्वतःचा विचार केला, असा घणाघात मुख्यमंत्र्यांनी उबाठा गटावर केला. संजय निरुपम यावेळेला म्हणाले की बाळासाहेबांच्या विचारानुसार काम करताना काँग्रेसमध्ये अडचण येत होती, ती अडचण आता दूर झाली आहे. शिवसेनेला मजबूत करण्यासाठी पक्षात प्रवेश केलाय. वीस वर्षांनंतर कुटुंबासह स्वगृही परत येतोय. महायुतीच्या मुंबईतील सहा जागा निवडून येणार असा विश्वास यावेळेला संजय निरुपम यांनी व्यक्त केला.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचाराचा धडाका सुरू. उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख आणि माजी नगरसेविकेचा शिवसेनेत प्रवेश आणि तेरा वर्षाच्या मुलीचे आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर टाकणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केली अटक.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.